नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात? आपल्या आणखीन एक व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला ही ज्वारी सकाळ सकाळ काढायची होती, पण मला अचानक दुसरंच काम लागलं, त्यामुळं ही काय गाडी घेऊन निघालो आहे गावात. ही काय ही ज्वारी आहे आणि ही मला सकाळ सकाळ घरचे म्हणत होते ज्वारी काढायची, ज्वारी काढायची, पण मला अचानक काम आल्यामुळं मी गाडी घेऊन चाललो आहे गावात. तसं तर आपल्याला कामावर जावंच लागत होतं, पण तरी पण घरचे सकाळ सकाळ म्हणत होते ज्वारी काढायची. मी आलतो चुंबी या गावात, चाललोय आता वापस. पण सकाळ सकाळ गाडी चालवायची म्हणलं का लय कटाळा येतो आणि कटाळा पण आणि थंडी लय मरणाची असते. सगळं भकाड भकाड झालंय. चला दर्शनाला आतमध्ये जाऊया. श्री क्षेत्र महादेव देवस्थान चुंबी. कसंही चाललं वातावरण डेंजर. हे विहीर. चला आपण दर्शन घेऊ. आपल्यापाशी टाइम कमी आहे, आपल्याला कामावर जायचं आहे परत. अगोदरच फोन आलेला आहे, दर्शन घेऊ आणि निघू. दरवाजा बंद आहे तरी आतमधले दर्शन आपले झालेले आहे. पाठीमागे काय आहे पाहावंच लागल. हा तलाव दिसतो तसा नाही, लय खोल आहे हे पण. आणि हे मंदिर. चला आपल्याला जायचंय विहिरीचं एकदा पाणी बघू किती आहे, काय आहे आणि निघू. विहिरीचं पाणी इथून खाली जावं लागतंय. विहिरीचं पाणी येतपर्यंत आहे. आणि इकडून बघितलं तरी असं दिसतंय पाणी. ती आपली गाडी. चला आपण आता भेटू गावात गेल्यावर. नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे गाव ह्या बिल्डिंगवरून असं दिसतं. आणि जी ही रेल, ही बघा, इथूनच रेल्वे गेलेली. ही कोण ही साईड नगर कोण आलेली आणि ती त्या बीडला गेलेली. आणि हे गाव आपल्या ह्या बिल्डिंगमधून असं दिसतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओ नंतर.